आपल्या महाराष्ट्रामध्ये सणांच्या वेळी केल्या जाणाऱ्या पदार्थांना अतिशय महत्त्व आहे. उदाहरणार्थ आपल्या इथं गणपतीच्या वेळी मोदक केले जातात, पुरणपोळ्या केल्या जातात, नारळाच्या करंज्या केल्या जातात. हे सगळे जे पदार्थ आहेत ते आपल्या इथे अतिशय पारंपरिक पदार्थ आहेत. अशाच पद्धतीचा एक पारंपरिक पदार्थ आपण आज करणार आहोत. आज आपण करणार आहोत दसऱ्याच्या वेळी केल्या जाणाऱ्या कडाकण्या. कडाकण्या हा जो पदार्थ आहे तो दोन प्रकारे केला जातो. एक म्हणजे मैद्याच्या कडाकण्या असतात, मैदा आणि रवा वापरून केलेल्या, आणि किंवा नैवेद्यासाठी किंवा माळा करण्यासाठी ज्या कडाकण्या केल्या जातात त्यामध्ये प्रामुख्याने डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ वापरलं जातं आणि गुळाचा वापर केला जातो. त्या दोन्ही प्रकारच्या कडाकण्या आपण आज बघणार आहोत. हा अतिशय पारंपरिक पदार्थ तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हा पदार्थ आवडला तर आमच्या या रेसिपीला एक आपला लाईक द्यायचा, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आणि त्याचप्रमाणे आत्तापर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. चला तर मग बघूया आपली आजची पारंपरिक कडाकण्याची रेसिपी. या पारंपरिक कडाकण्यांसाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण बघून घेऊया. इथं आपण 2 कप मैदा घेतलेला आहे आणि त्यासाठी अर्धा कप रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर 0.75 कप साखर घेतलेली आहे आणि 0.75 कपच दूध घेतलेलं आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण आपली कडाकण्याची रेसिपी करणार आहोत. आता या पहिल्या स्टेपमध्ये आपण पहिल्यांदा आपण जे 0.75 कप दूध घेतलं होतं ते एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही जी साखर घेतलेली आहे ती साखर आपण घालून घेऊ. आणि ही साखर या दुधामध्ये पूर्ण विरघळवून घेऊ. आता हे आपलं दूध आणि साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे, साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता आपण बाजूला ठेवू. आता आपण हे पीठ भिजवण्यासाठी 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि ते तेल जे आहे ते चांगलं गरम करून त्याचं मोहन आपल्याला या पिठासाठी वापरायचं आहे. आपलं आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. या मिक्सिंग बाउलमध्ये प्रथम मैदा आणि रवा मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालायचं आहे. गोड पदार्थ जरी असला तरी थोडंसं मीठ त्याच्यामध्ये घाला, त्यामुळं तुमच्या गोड पदार्थाची चव अधिक वाढते. हे सगळं मिक्स करून घेऊ आणि गरम तेल त्याच्यामध्ये 2 चमचे जे आपण गरम करून घेतलं होतं त्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. आता हे तेल गरम असेल त्यामुळं चमच्याने हे व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्या. थोडं थंड झाल्यानंतर हाताने या पद्धतीनं सगळ्या पिठाला हे तेल लावून घ्या. त्याचा असं व्यवस्थित गोळा झाला पाहिजे. आणि या पिठामध्ये आपण आता दूध आणि साखर जे मिक्स केलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता जरी पीठ हे तुम्हाला सैलसर वाटत असेल तरीसुद्धा जसजसा रवा मुरत जातो तसतसं हे पीठ घट्ट होत जातं. ह्याला आपण एक हे पीठ जे आहे ते आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे झाकून 15 मिनटं मुरण्यासाठी ठेवून देऊ. कडाकण्यांच्या बरोबर जी पारंपरिक कडाकणी केली जाते किंवा नैवेद्यासाठी किंवा माळ बांधण्यासाठी जी कडाकणी केली जाते ती प्रामुख्यानं गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि गूळ यापासूनच केली जाते. आपण इथं 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कपच गूळ घेतलेला आहे. या साहित्याचा वापर करून आपण आपली ही पारंपरिक डाळीची आणि गव्हाच्या पिठाची कडाकणी करणार. सर्वप्रथम आपण घेतलेला जो गूळ आहे तो गूळ भांड्यामध्ये घालून घेऊ आणि थोडं पाणी वापरून, अगदी कमी पाणी वापरून हा गूळ आपण पहिल्यांदा पाण्यामध्ये विरघळून घेणार आहोत. इथं मी पाव कप पाणी घेतलेलं आहे. सगळं वापरायची गरज नाही, जेवढं गूळ विरघळण्यासाठी लागेल तेवढं पाणी घेऊन हा गूळ सगळा आपण त्या पाण्यामध्ये विरघळवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ एकत्र मिसळून घेणार आहोत आणि याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण गरम केलेल्या तेलाचं मोहन घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिसळून घ्या. तेल गरम असल्यामुळं चमच्यानं मिसळतोय. आता या सगळ्या पिठाला हे मोहन व्यवस्थित सगळ्या बाजूनं लावून घेऊया.
आता हे पीठ आपलं मिसळून झालेलं आहे. याच्यामध्ये गूळ आणि पाणी जे मिक्स केलं होतं ते व्यवस्थित घालून आपण हे पीठ पण व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. याचे सुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे. विरघळून घ्यायसाठी पाव कप पाणी घेतलं होतं, तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीनं हे पीठ सगळं एकत्र करून हे आपलं पीठ जे आहे ते आता व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आपण हे पीठ झाकून बाजूला ठेवणार आहोत. सर्वप्रथम आपण हे पीठ चेचून घ्यायचं आहे. त्यासाठी खलबत्त्याला तेल लावून घ्यायचं आहे. अगदी 2-4 थेंब खलबत्त्यात घेऊन सगळ्या बाजूनं तेल खलबत्त्याला लावून घ्यायचं आहे. हे आपलं पीठ आपण मैदा, रवा, दूध, साखर हे सगळ्या गोष्टी घालून जे पीठ भिजवून घेतलं होतं ते तयार झालेलं आहे. थोडंसं मळून थोडं थोडं या बत्त्यात घेऊन आपण ते या खलबत्त्यात थोडं थोडंसं पीठ घेऊन ते चेचून घेणार आहोत. या पद्धतीनं थोडं पीठ व्यवस्थित चेचून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ मऊ होतं, आपल्याला त्याचे गोळे करता येणं शक्य होतं. रवा भिजलेला असल्यामुळं हे पीठ चेचल्यानंतर त्या आपल्या ज्या कडाकण्या आहेत त्या खुसखुशीत होतात. ह्याचे आपण आपल्याला ज्या आकाराच्या कडाकण्या करायच्या असतील त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीनं जेवढ्या आकाराचे आपल्याला कडाकण्या करायच्या असतील त्या पद्धतीनं त्या आकाराचे गोळे करून घ्या. आणि आपण त्याच्या कडाकण्या लाटून घेणार आहोत. आणि कडाकण्याचा जो साचा असतो त्याच्या साहाय्यानं त्या कडाकण्या सगळ्या कापून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम आपण गोळे करून घेऊ. आपण आता या कडाकणीच्या गोळ्यांचे व्यवस्थित कडाकण्या लाटून घेऊया. थोडं थोडंसं गरज लागेल तसं पीठ लावून या गोळे आपले सगळे जे आहेत ते लाटून घेणार आहोत. आणि नंतर आपण कडाकणीच्या साच्याच्या साहाय्यानं त्या कडाकण्या सगळ्या कापून घेणार आहोत.
आपल्या 4-5 कडाकण्या लाटून झालेल्या आहेत, त्या सगळ्या एकमेकावर ठेवून आपण कडाकण्याच्या साच्याच्या साह्यानं त्या कापून घेणार आहोत. या पद्धतीने एकमेकावर ठेवून हा जो साचा आहे त्या साचा त्याच्यावर ठेवून या कडाकण्या या पद्धतीनं कापून घ्यायच्या आहेत. साईडचं जे पीठ निघेल ते परत एकत्र करून त्याचे गोळे करून आपण त्याचे पण परत लाटून घेणार आहेत आणि कडाकण्या करणार आहोत. या पद्धतीनं या कडाकण्या सगळ्या आपल्या सोडवून घ्यायच्या आहेत आणि गरम तेलामध्ये आपण त्या तळून घेणार आहोत. अशा पद्धतीनं सगळ्या कडाकण्या आपण करून घेऊया. या कडाकण्या या पद्धतीनं आपल्या सगळ्या तयार होतील. नंतर आपण त्या गरम तेलात तळून घेऊ. हा पानाचा आकार झालेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या आकाराच्या या कडाकण्या केल्या जातात. वेगवेगळे आकार जे केले जातात ते आपण नंतर एकत्र एका ठिकाणी ठेवून ते सगळे एकत्र बघू. आमच्या इथे कोल्हापूरमध्ये अष्टमीच्या वेळी भवानीचा चौक मांडला जातो आणि या चौकामध्ये दोन माळा केल्या जातात. पहिल्या माळेमध्ये ह्या प्रकारचे हात, फणी, पान, याच्यानंतर अशा या पद्धतीनं हळदी कुंकवाचे करंडे, त्याच्याशिवाय डमरू यासारख्या हे वेणी यासारख्या गोष्टी केल्या जातात, या जोडव्या यासारख्या गोष्टी केल्या जातात आणि याची एक माळ केली जाते. आणि इथं या दुसऱ्या ज्या कडाकण्या केलेल्या आहेत या 5 कडाकण्यांची ही वेगळी माळ केली जाते. या दोन माळा करून त्या चौकामध्ये त्या देवीला घातल्या जातात. या आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. या पद्धतीनं आपल्या सगळ्या कडाकण्या ज्या आहेत देवासाठी माळ ज्या केल्या जातात दोन माळा, त्यासाठी लागणाऱ्या डाळीच्या आणि गव्हाच्या कडाकण्या ज्या आहेत त्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण आपल्या मैद्याच्या आणि रव्याच्या ज्या कडाकण्या आहेत त्या तळून घेणार आहोत. तेल गरम तेलामध्ये एक एक कडाकणी सोडून व्यवस्थित तळून घ्या. या पद्धतीनं सगळ्या कडाकण्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूनं व्यवस्थित कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. कडाकण्या जास्त ब्राऊन करू नका, पांढऱ्या रंगावरच काढा. आपल्या कडाकण्या आता तयार झालेल्या आहेत.
ह्या कडाकण्या तुम्ही नक्की करून बघा आणि आम्हाला नक्की कॉमेंटमध्ये सांगा की तुम्हाला तुमच्या कडाकण्या कशा झाल्या होत्या. ही कडाकण्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा आणि या रेसिपीला आपला एक लाईक नक्की द्या. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.